पण कोणतं मले लगीन करावं पाहिजे. सरा उलटा. डीजे वाल्याने कॅसेट बदलली, तूच लावली कॅसेट. त्याले काय डीजे वाल्याने लावली मले लगीन करावं पाहिजे. खूप नाचलं म्हातारं, खूप नाचलं. धोतर वल्ल होईन तर लोक नाचलं. पण एका पोऱ्यानं पाहिलं, तो पोऱ्या गेला घरी, आजीला सांगायला लागला, आजी, आजीचं नाव तर राधाबाई, पाडतीतली नाही बरं बाबा, नाही तुमच्या गावातली नाही. आजी म्हणे बोल रे पप्प्या. पप्प्या लय बिलिंदर. बाबा नाचू राहिला म्हणे. कुठं म्हणे? हरिपाठात. हरिपाठात नाही हो म्हणे माय, मग कीर्तनात बसेल का म्हणे नाना जोड साईटले टाकू राहिला का पाहू म्हणे. नाही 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 नाही, कीर्तनाचा आणि म्हाताऱ्याचा संबंध नाही. म्हटले मग कुठं नाचतोय म्हातारा? डीजेच्या पुढे. आजी होती 1.5 क्विंटलची. किती किती? 1.5 क्विंटलची आहे. आणि लहान लहान लेकरं लय बिलिंदर, ते पोरानं चांगलं चांगलं आजीला पटवलं, चांगलं मस्त बाबा नाचू राहिला, बाबा नाचू राहिला. आता लहान लहान लेकरं एवढे बिलिंदर काय करतील पोरं काही सांगता येत नाही मावशी. एक पोरगं तर पडत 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 आलं माझ्याजवळ, म्हणे बाबा बाबा बाबा. म्हटलं बोल रे बाळा. पाया पडू द्या म्हणे बाबा. पोरगं पाया पडायला आलं आणि धोतराले शंभर पुसलं चाललं गेलं, चाललं गेलं पोरगं. ती पोरगं घरी गेलं, आजी सांगे म्हणे का रे कुठं नाचतोय म्हणे डीजे मध्ये. गाणं कोणता आहे बाबा? म्हणते मला लगीन करावं पाहिजे. हाल जोडू राहिला म्हातारा. आजी खलबत्त्या ठेचा कुठत होती, ठेचा ठेचा कुट्टा कुट्टा आजीनं काय केलं, त्या दुसऱ्या माणसाच्या धाब्यावर गेली आणि डीजे मधातल्या गलीत चालू आणि बरोबर त्या ढाब्यावर हनुमंतासारखेच करू उभी राहिली. बाबा ते कोण येऊ राहिला तालावर ताल. आजी म्हणे असं काय तू लगीन करावं पाहिजे. आजीनं कॅसेट पुसली आणि दुसरी टाकली. लगेच कॅसेट पुसली आजीनं, दुसरी टाकली. आणि आजीनं गाणं चालू केलं इकडून कोणतं. आजी म्हणे तुला लगीन करावं पाहिजे. खलबत्ता असं घेतला, मुसळ असं घेतलं. आजी म्हणे तुले चांगला बारीक कुठला पाहिजे. अरे आयुष्य गेलं पण परमार्थ नाही केला, शेडा मारला रे. संतांनी सहज नाही म्हटलं आयुष्य जात आहे पण आयुष्य जात आहे बा. म्हणून आता तरी त्या परमात्म्याने तुमच्या आमच्यावरती कृपा केली. तुकोबाराय बोलतात, अरे त्याचा स्वभाव आहे. कृपा.